तर या अपघाताप्रकरणी अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. जो आरोपी आहे त्याचा कबुली जबाब नोंदवण्यात आला आणि त्याच्या या कबुली जबाबामुळे बाप गोत्यात आलाय. वडिलांनीच पार्टीसाठी परवानगी दिली असं म्हणत मुलाने धक्कादायक कबुली दिली आहे आणि त्यामुळे आता बाप गोत्यात आलाय. विशाल अग्रवालसह बार मालक अटकेत आहे. अल्पवयीन मुलाने दारू पिऊन गाडी चालवून दोघांना उडवल्याचं प्रकरण सध्या फक्त पुण्यातच नव्हे तर राज्यभरात गाजतंय. प्रतिक्रिया येत आहेत, राजकीय वातावरणही तापलंय. अवघ्या काही तासातच त्याला जामीन मिळाल्याने संताप व्यक्त होतानाही दिसतोय. त्यातच आता त्या मुलाने एक मोठी कबुली दिली असून त्यामुळे त्याचे वडील गोत्यात सापडले असल्याचं पाहावयास मिळत आहे. कबुली जबाबात काय म्हटलं गेलंय पाहूयात. गाडी चालवण्याचे रीतसर प्रशिक्षण, वाहन चालवण्याचा परवानाही त्याच्याकडे नव्हता. मित्रांसह हॉटेलमध्ये पार्टी करण्यास वडिलांनीच आरोपीला परवानगी दिल्याचं समजतंय. आरोपी मद्यप्राशन करत असल्याचंही त्याच्या वडिलांना माहीत असल्याचीही माहिती समोर येते.